नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गुळ खोबऱ्याचे पौष्टिक खुसखुशीत मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. तर हे मोदक करायला एकदम सोपे आहेत आणि चवीलाही तितकेच छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
एक वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी किसलेला गूळ, पाव चमचा विलायची. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर इथे मस्त असं वाटून झालेलं आहे. आता आपण मोदक करून घेऊया. तर इथे आता चपातीचा हुंडा घेऊन लाटून घ्यायचा. आणि आता इथे चपाती लाटून झाली आहे. तर आता एका छोट्या डब्याच्या झाकणाने आपण कट करून घेऊया.
तर इथे हे सर्व कट करून झालेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ मधलं आदलं काढून घ्यायचं. तर आता मोदक कसा करायचा ते पाहूयात. तर त्यासाठी हातावर एक पारी घ्यायची, त्यात चमच्याच्या साहाय्याने आता हे सारण भरायचं आहे आणि अशा पद्धतीने सारण व्यवस्थित करून सर्व बाजूने आपल्याला हे मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्यात. तर झटपट तयार होतो अशा पद्धतीने मोदक. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा मोदक तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आता सर्व मोदक बनवून घ्यायचे. तर इथे हे सर्व मोदक करून झालेले आहेत. आता आपल्याला हे तळून घ्यायचे. तर इथे तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून यामध्ये आता एक एक मोदक सोडायचा आणि आता मोदक सोडून झाले की 1 ते 2 सेकंदानंतर उलथण्याच्या साहाय्याने याच्यावर तेल सोडायचं आणि अशा पद्धतीने गोल उलथणं फिरवत फिरवत हे मोदक तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने उलथणं गोल फिरवत तळल्यामुळे मोदक छान असे सर्व बाजूने खरपूस तळले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता मोदक छान असे खरपूस तळले गेले आहेत. छान यांना सोनेरी रंग आलेला आहे. आता हे मोदक पद्धतीने झाऱ्यावर निथळलं की हे मोदक एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त असे मोदक झाले. अशाच पद्धतीने आता सर्व मोदक तळून घ्यायचे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे झटपट तयार होणारे मोदक कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.
आणि ते मस्त असे आपले खुसखुशीत मोदक तयार आहेत.